महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सावकारीग्रस्त शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या भ्रष्ट कार्यालयीन अधीक्षकावर व मध्यस्थी दलालावर कार्यवाही करून गुन्हे दाखल करण्यात यावे व जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांकडून लाखो कोट्यवधी रुपये लुबाडणाऱ्या तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकावर कार्यालयाकडूनच कायदेशीर कार्यवाही करून त्याची कायदेशीर चौकशी करण्याची मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी सांगितले की उपजिल्हा निबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकांनी शेतीचा निकाल तुमच्याकडून लावतो म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक केली, पदाचा गैरवापर केला, अशा अधिकाऱ्यांवर कार्यवाही झाली पाहिजे व जिल्हा उपनिबंधक कार्यालयाची कार्यप्रणाली शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारी असावी. मागील 24 दिवसापासून सावकारीग्रस्त शेतकरी पत्नीसहित मागील 24 दिवसांपासून सावकारीग्रस्त शेतकरी पत्नीसहित उपोषणाला बसला आहे. त्याची शासनाने दखल घेऊन आरोपी अधिकारी व दलालावर फसवणुकीचे गुन्हे दाखल केले पाहिजे. जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर पीडित शेतकरी जिल्हास्तरीय धरणे आंदोलन करतील, असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट महबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
अण्णासाहेब लक्ष्मण राठोड, पांढरगाव तांडा. श्री शेख जवर शेख नसीब, क्रांतीनगर, परभणी. श्री सावता दत्ताराम सखाराम भागवती, नगर गंगाखेड. महादेव गंगाधर काटे, वाणी संगम. प्रदीप संतीलाल गिट्ट गिरजा, गंगाखेड. हमीद पी अहमदरा खाना, कादराबाद. श्रीमती कमलाबाई साधू सिरस्कर. राजाभाऊ भरतार नरेरी शेळके, आनंदवाडी. माणिकराव पिराजी बिचे, राहणार साहेबराव बापूराव, वाचताना दम यायला मला, गैरकर. ज्ञानोबा आप्पासाहेब परांडे, सुदाम सुभाषराव परांडे. आणि जे जे निकाल ऍडजस्टमेंटचे केले, याच्यात काही ऍडजस्टमेंटचे निकाल केले, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले. दोघांचं मिटून घे, तू अर्धे पैसे दे, तू अर्धे जमीन दे, असं मिटवायचं नाही ना पैसे.
नुसार DDR आणि त्याच्या कार्यालयीन अधीक्षकाला त्यानं नेमलेल्या काही अधिकारी यानं काय केलं, दिवाणी न्यायालयाचे कलम 15 नुसार अधिकार दिले. मग हे न्यायाधीश झाले. आता हे जसे न्यायाधीश पहिले आपण न्यायाधीश पुन्हा जात नाही काय नाही, हे मग हे काय करायला लागले, हे त्या गोष्टीचा गैरफायदा घेतला. कलम 16 नुसार यांना अधिकार आहे कोणाच्या घरावर धाडी मारायची, मग यांना धाडी मारायच्या. आणि जर समजा यांच्या ओळखीचा सावकार असला, खरा सावकार असला, त्याला आधीच फोन करायचा, आलो आम्ही आलो. मग असे काही काही प्रश्न प्रकरण माझ्याकडे की त्याच्या घरी त्याच्या स्वतःच्या प्रॉपर्टीच्या सुद्धा कागद सापडत नाही, मग त्याच्यात तो सावकार निघून जातो. आणि असं काही प्रकरण नाही की त्याच्यात तो सावकार नाही, मॅटर नाही, त्याच्यावर सावकारीचे गुन्हे राहतात.
आता कलम 15, कलम 39 आणि 45 नुसार जर समजा याच्या सावकारीचा गुन्हा दाखल केला, त्याच्यातून लोक निर्दोष सुटायला लागले. मग न्याय कुठे भेटायचा? 2014 ते आता 2025 या दिवाळीमध्ये तो कायदा आला होता, 11 वर्ष 1 टक्काही लोकांना न्याय भेटला. लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, विशेषतः विदर्भातले आणि मराठवाड्यात. आणि ही जातकावरची सावकारी याच्यामध्ये काय असतं, पोलीस प्रशासन, सहकार खातं आणि महसूल खातं याच्यात ते पिसून गेले लोक. आता 2011चं प्रकरण आहे. तुम्ही आता आता सांगायला लागले की ते लिमिटेशन मध्ये नाही, 15 वर्षाच्या आत नाही. मग तुम्ही आतापर्यंत काय खेळले का त्याच्यात? त्या माणसाला बनवलं कशाबद्दल? त्याच वेळेस तुम्ही फेकून द्यायचं ते प्रकरण की नाही गड्या, लिमिटेशन मध्ये नाही. मग काय करायचं, AR न रिपोर्ट द्यायचा. पहिल्या सुरुवातीला कलम 16 प्रमाणे AR चौकशी झाली, AR न सावकाराच्या बाजूने निकाल दिला, शेतकरी डिप्रेशन मध्ये येतो. मग येतं जोडी का तुझ्या बाजूने देतो, दे मला पैसे. त्याच्यातून जवळपास 20-25 लोकांचे पैसे खाल्ले की आता नावाचा माणूस. सुरोशे साहेब ज्यावेळेस होता इथे होते इथं डीडीआर, ते गेल्याच्या नंतर हे म्हणजे स्वतःला आम्हीच डीडीआर पैसे आणून द्या. त्याचे रेकॉर्डिंग येतात.
त्याचे रेकॉर्डिंग आहेत. हे काही पैसे बँकेमार्फत गेलेले.
त्याच्यानंतर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
फोन पे मध्ये मारले.
हा, एक कोण आहे तो त्यांचा मावस भाऊ कोण आहे तो?
हा एक, हा यांनी काय केलं, काय काही दलाल नाही, एक जनार्दन वैजनाथ गुंजकर म्हणून कोणी अब्दागिरीचा पाहुणा आहे, तर त्याच्यामध्ये सगळं कलेक्शन. आता एक दाड्या नावाचा शेतकरी, आम्ही आणि ते मंत्री साहेबांना आम्ही त्या लोकांनी इंटरव्ह्यू घेतले, तर जवळपास 25 लोकांनी इंटरव्ह्यू घेतले. त्यांनी सांगितलं आम्ही त्या माणसाला पैसे द्यायला गेलो राहिलो, पण जनार्दन गुंजकरला आम्ही पैसे द्यायला गेलो तर अब्दागिरीने स्वतः फोन करून सांगितलं तुम्हाला काय करायचं, याला पैसे द्या, मी आहे डीडीआर. आणि मग मध्यंतरी नवीन डीडीआर, ऍक्टिंग डीडीआर होते हुचे आणि अब्दागिरी या दोघांचाच खेळ झाला. आता भालेराव साहेब हे नवीन आले, आता काही सांगितलं आम्ही आता म्हणजे मध्यंतरी 10 महिन्याच्या काळामध्ये डीडीआर नसताना हे सगळा गोंधळ केलाय.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.